Sant Chokhamela हे महाराष्ट्रातील एक थोर संत होते, ज्यांनी समाजातील जातीभेदाची भिंत भक्तीच्या मार्गाने ओलांडण्याचा प्रयत्न केला. त्यांचा जन्म इसवी सन 1320च्या सुमारास पंढरपूरजवळील मेहुणी या गावात झाला. ते अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातीमध्ये जन्मास आले होते, पण त्यांच्या भक्तीमध्ये कोणतीही सीमा नव्हती. लहानपणापासूनच ते विठोबाच्या भक्तीत लीन होते. त्यांनी आपल्या जीवनात अनेक अपमान, अन्याय, तिरस्कार सहन केला, पण त्याच्या भक्तीमध्ये खंड पडला नाही. चोखामेळा हे संत नामदेवांचे शिष्य होते. संत नामदेवांनी त्यांच्या भक्तीला ओळखलं, त्यांना मार्गदर्शन केलं. चोखामेळा यांना मंदिरात प्रवेश करण्याची परवानगी नव्हती, पण त्यांनी मंदिराच्या बाहेर उभं राहूनच विठोबाची निस्वार्थ भक्ती केली. त्यांच्या अभंगांमधून त्यांची वेदना, त्यांच्या मनातील प्रेम आणि ईश्वराशी असलेली जिव्हाळ्याची नाती प्रकट होतात. त्यांनी देवापुढे आपले दुःख व्यक्त केले, पण कधीही रागाने नाही, तर आर्ततेनं आणि विश्वासाने. त्यांचं जीवन म्हणजे एक भक्ताचे अत्यंत भावनिक आणि खरे चित्रण आहे, ज्याने समाजाच्या मर्यादा स्वीकारल्या नाहीत तर त्या मोडून भक्तीचा मार्ग उघडला. विठोबाशी असलेली त्यांची जवळीकता एवढी खोल होती की देव स्वतः त्यांच्या प्रेमापुढे नतमस्तक झाला. चोखामेळा हे एक सामाजिक क्रांतिकारक देखील होते, कारण त्यांनी अस्पृश्यतेच्या विरोधात आपल्या भक्तीच्या माध्यमातून आवाज उठवला आणि समाजाला सांगितले की ईश्वर प्रेम सगळ्यांना समान आहे. संत चोखामेळा यांच्या मृत्यूनंतरही त्यांची समाधी पंढरपूर मंदिराजवळच बांधली गेली, जे आपल्याला आजही त्यांच्या कार्याची आठवण करून देते. त्यांच्या अभंगांचा वारसा वारकरी संप्रदायात जिवंत आहे. त्यांच्या जीवनातून मिळणारा संदेश आजच्या काळातही तेवढाच महत्त्वाचा आहे की भक्तीला जात नाही, धर्म नाही आणि संपूर्ण समर्पणाने केलेली प्रार्थना हीच खरी ईश्वर सेवा आहे.